तर सोलापूरच्या माळशिरस मतदारसंघातील मारकडवाडीतील मतदान आंदोलनाने राज्याचं लक्ष वेधलेलं आहे. ग्रामस्थांनी येथे बॅलेट पेपरवर मतदान करण्याचं ठरवलेलं, पण प्रशासनाने याला विरोध केला आणि आता ही मतदान प्रक्रिया थांबवली गेलेली आहे. मग अशात ही मतदान प्रक्रिया का थांबवली गेली आणि यानंतरून भाजप नेते राम सातपुते यांनी हे आंदोलन गावकऱ्यांचं नसून त्यामागचा मास्टरमाइंड हा दुसराच आहे हे सांगितले. मग कोण होता या बॅलेट पेपर निवडणुकीमागील मास्टरमाइंड हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. तर सध्या पाहिलं तर माळशिरस मतदारसंघातील मारकडवाडी येथील मतदान आंदोलनाचीच सर्वत्र चर्चा सुरू आहे. खरं तर ग्रामस्थांनी निवडून आलेल्या उमेदवाराला त्यांच्या गावातून कमी मतं कशी मिळाली यासाठी पुन्हा एकदा बॅलेट मतदान घ्यायचं ठरवलं होतं. पण आधीच विरोधकांनी यंदाच्या निकालाबद्दल ई व्ही एमवर शंका उपस्थित केलेलीच आहे. त्यामुळे मारकडवाडीमधील बॅलेट पेपरवरील मतदानाकडे पूर्ण राज्याचं लक्ष हे लागलं होतं. तर मग आता ही मतदान प्रक्रिया का बंद पाडली हे पाहिलं तर उत्तम जानकर यांनी दिलेल्या माहितीनुसार प्रशासनाच्या भूमिकेसंबंधी ग्रामस्थांशी चर्चा केली, ज्यात गावकऱ्यांचं म्हणणे आहे की जर मतदानच करू देणार नसतील आपण पेट्या धरून ठेवणार आणि ती हिसकावणार, यात गोंधळ उडेल, झटपट होईल आणि लोक निघून जातील. तर प्रशासनाच्या भूमिकेमुळे मतदानच करू द्यायचं नाही आणि साहित्य घेऊन जायचं हा पोलिसांचा प्लॅन आहे. त्यामुळेच गावकऱ्यांसोबत चर्चा करून थांबण्याचा निर्णय घेतलेला आहे अशी घोषणा उत्तम जानकर यांनी केली. पण अशात यानंतरून पाहिलं तर राम सातपुते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाले. सातपुते यांनी जानकर हे प्यादं असून मास्टरमाइंड वेगळाच असल्याचं म्हटले, ज्यात खरं तर हे गावकऱ्यांचं आंदोलन नव्हतं. रणजितसिंह मोहिते पाटील यांनी खोटा नरेटिव्ह राज्य पातळीवर प्रशासनाला बदनाम करत ई व्ही एमच्या नावाने बोंबलायचं हा त्यांचा डाव प्रशासनाने हाणून पाडला. मागील तीन दिवसांपासून रणजितसिंह मोहिते पाटील यांचे गुंड आणि पदाधिकारी गावामध्ये जाऊन धमकावण्याचा प्रयत्न करत आहे. तर उत्तम जानकर हे प्यादं असून रणजितसिंह मोहिते पाटील या प्रकरणाचे मास्टरमाइंड असल्याचा आरोप हा राम सातपुते यांनी केलेला आहे. त्यामुळेच या घटनेमागील मास्टरमाइंड रणजितसिंह मोहिते पाटील यांना मानले जाते. तर माळशिरस तालुक्यातील एक लाख आठ हजार पाचशे सहासष्ट मतदारांनी आम्हाला मतदान केलेले. रणजितसिंह मोहिते पाटील यांनी मारकडवाडीमध्ये सिमेंटची पाटी टाकली नव्हती. आम्ही एकवीस कोटी एकोणनव्वद लाख रुपयांचा निधी दिला, सात कोटी रुपये खर्च करून पर्यटन केंद्र हे डेव्हलप केलं. तर या गावामध्ये रस्ते चांगले केले, सभामंडप केले. गावामधील सातशेपेक्षा जास्त महिलांना लाडकी बहीण योजनेचा थेट फायदा होत आहे. त्यामुळे जनता आमच्यासोबत उभी राहिली आणि मला हजारपेक्षा जास्त मते ही मिळालीत. एक खोटा नरेटिव्ह रणजितसिंह मोहिते पाटील या माध्यमातून करायचा प्रयत्न करत असल्याचं राम सातपुते यांनी म्हटलेले आहे.
तर लोकशाहीमध्ये एखादी प्रक्रिया शांतपणे करणं याला कोणाचा आक्षेप असता कामा नये. ते आंदोलन कोणी पर्सनली ऑर्गनाईज केलं नव्हतं. गावाने एकत्र येऊन एखादी क्रिया केली असेल, त्यातून काही सकारात्मक बाहेर पडणार असेल तर आपण एक्सपोज होऊ या भीतीने बंदी घालणार असेल तर चुकीचे. प्रशासनाकडून आवाज दडपण्याचा आवाज झालाय, आम्ही जे म्हणतोय काहीतरी घोटाळा झालाय, काय झालं ते समजत नाही, असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलेले. दरम्यान पाहिलं तर एकही मतदान केलं तर तुमचं सगळं साहित्य, त्या मतपत्रिका किंवा मतपेटी असतील ते सर्व गुंडाळून घेऊन जाऊ, आधीच कलम एकशे चव्वेचाळीस हे लागू असल्याचं उत्तम जानकर यांनी म्हटलेले. तर आता मग बॅलेट पेपरवर मतदान जारी होऊ दिलं नसलं तरीसुद्धा आता सध्या गावाची मात्र राज्यभरात जोरदार चर्चा ही सुरू होताना दिसते. अशात तुमच्यावर काय मते? मतदान प्रक्रिया ही नक्की कोणत्या प्रक्रियेमार्फत व्हायला हवी ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांनो, अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.